28 फेब्रुवारी 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा सलगरमध्ये शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार यांच्या मार्गदर्शनाखाली चंद्रशेखर व्यंकटरमन यांच्या सन्मानार्थ विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. शाळेचे ज्येष्ठ शिक्षक हणमंतराव गुंडरगी यांच्या हस्ते फीत कापून विज्ञान प्रदर्शनाचा प्रारंभ करण्यात आला. विज्ञान प्रदर्शन हे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना दिशा देणारे एक व्यासपीठ आहे. त्याचा उपयोग करून विद्यार्थ्यांनी राज्य व देश पातळीवर शाळेचे नाव उंचवावे. विद्यार्थ्यांची कल्पनाशक्ती व वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्याचे काम झाले पाहिजे. शासनाचा उद्देश सफल होईल, असे मत शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार यांनी सदर प्रदर्शनाप्रसंगी व्यक्त केले. शाळेतील इयत्ता चौथी ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शनात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत विज्ञान प्रदर्शनाची शोभा वाढवली. विद्यार्थ्यांनी विविध नाविन्यपूर्ण प्रयोगांचे सादरीकरण करून उपस्थितांकडून कौतुकाची थाप प्राप्त केली. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना विज्ञान प्रदर्शनाची पाहणी करण्यासाठी मुभा देण्यात आली होती. सदर विज्ञान प्रदर्शन यशस्वी होण्यासाठी शाळेतील शिक्षक यल्लप्पा पुटगे, हनुमंतराव गुंडरगी, मल्लीनाथ चनपटणे, हजराबी बागवान, संध्या बशेट्टी, दिनकर भारती आणि शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे सहकार्य लाभले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.